हॅलो, माझं नाव अथर्व आणि आजपर्यंत मी तुम्हाला खूप चांगली गोष्ट्या माहिती सांगितली. पण आज मी तुम्हाला घोडीची माहिती सांगणार आहे. घोडा हा पाळीव प्राणी आहे आणि शाकाहारी प्राणीसुद्धा आहे. म्हणून तो गवत खातो, अजून चणेसुद्धा खातो, अजून हरभरे पण खातो. अजून अजून तो गोड खातो, पण तिखट कडू असं म्हटलं तर तो खात नाही. अजून त्याच्या आता आपण कलर जो रंग ते आपण बघू. तो असतो पांढरा, तपकिरी, काळा असे वेगळे वेगळे रंगाचे घोडे आपल्याला वेगळे वेगळे स्थानं दिसतात. अजून त्यांचे वजन किती? एक हजार किलो असतं. अजून त्यांचे प्रजाती तीनशे प्रजाती आहे. अजून जर का काही संकट आलं तर सगळे घोडे एकत्र येऊन त्या संकटाचा सामना करतात. अजून यांच्या जगण्याचं वय पंचवीस ते तीस असते. अजून त्यांचे कानाची शक्ती खूप जास्त चांगली असते आणि त्यांचे बघायची सुद्धा शक्ती खूप चांगली असते. आणि आणि अंधार झाला ना की माणसाला जसं दिसत नाही ना तसं त्यांना दिसतं, कारण त्यांच्या बघायची शक्ती खूप चांगली असते. आणि ते दात फक्त त्या पुरतीसाठी काढतात जेव्हा त्यांना ऐकायचं असतं. नराला चाळीस दात असतात आणि मादाला छत्तीस दात असतात. अजून उभे राहूनच झोपतात. अजून त्यांना उलटीसुद्धा नाही करता येत आणि नाकाने श्वास घेता येतं पण तोंडाने नाही घेता येत.
आणि जुन्या काळामध्ये महाराज लोक युद्धासाठी घोड्याचा वापर करायचे. या गावातून त्या गावात जाण्यासाठी घोड्याचा वापर करत होते. अर्जुन रेससाठी करत होते. आणि अशी होती घोडीची आज आपण माहिती बघितली. असे नवीन गोष्टी आणि माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.